वस्तुस्थिती आहे. <clears throat> वाजेंनी जो आरोप केलेला आहे आणि हा आता नाही, त्यावेळेला केला आहे, त्यावेळेला त्यांनी पत्र दिलेलं होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे तथ्य आहे, त्याच्यामध्ये काहीही खोटं नाही. आणि त्यावेळेला तर जे वाजे ज्यांना नोकरीतून काढलेलं होतं, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्याला परत घेतलं. मग तो कोण कशासाठी त्याला परत घेतला? म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये उद्धवजी कोणालाही भेटत नव्हते, पण ते फक्त वाजेंना भेटायचे. मग हे कशासाठी? आणि म्हणून मला असं वाटतं की वाजे जे म्हणतायत ती अतिशय वस्तुस्थिती आहे. तुम्हीच त्यांना नोकरीत घेतलं होतं, तुम्हीच त्यांना पुन्हा पदावर घेतलं आणि आता तेच सांगतायत की मी त्यावेळेलाही पत्र दिलं होतं आणि देवेंद्रजीला सांगितलेलं होतं. मला वाटतं अनिल देशमुख स्वतःची कातडी वाचवण्यासाठी आता हे सगळे आरोप देवेंद्रजीवर करतायत. आता माझं त्यांना असं म्हणणं आहे की तुम्ही जो पेनड्राईव्ह सांगतायत, माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, पण तो एकदा दाखवा ना. तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग आहे, तुम्ही काय दाखवताय देवेंद्रजीबद्दल, काय अपप्रचार करतायत, बदनाम्या करतायत, तो तुम्ही दाखवावा. आता अन्यथा तुमचं सगळं बिंग फुटलेलं आहे. माझ्या केसमध्ये, मला कोकात टाकण्याच्या केसमध्ये सुद्धा जे पेनड्राईव्ह समोर आलेलं आहे त्यात SP Munde तत्कालीन जळगावचे, तरी त्यांना किती प्रेशर होतं हे मुंडेंनी मलाही सांगितलेलं आहे. अनिल देशमुखांना मी 4 वेळा त्या संदर्भामध्ये भेटलं की तुम्ही काय एवढं खोटं केस करायला होताय, काय SPवर प्रेशर करतायत. पण ते मला म्हणायचे की माझ्यावरही प्रेशर आहे, माझ्यावरही प्रेशर आहे, मी काय करू, माझ्यासमोर विचारा त्यांना बोलले की नाही. आणि हे सगळं तत्कालीन ते स्पेशल PP Pravin Chavan यांच्या बोलण्यातून त्या पेनड्राईव्हमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता आपली स्वतःची कातडी वाचवण्यासाठी बेछूट आरोप देवेंद्रजींवर या ठिकाणी अनिल देशमुख करतायत. पण मला वाटतं याच्यावर CBIची चौकशी झालेली आहे. याच्यामध्ये सगळ्या आता वाजे बोललेत, त्यावेळचे परमवीर सिंग CP होते पोलीस मुंबईचे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी सुद्धा यांच्यावर हाच आरोप केलेला होता की बाबा हे एवढे पैसे मागतात म्हणून. त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे.
भाऊ, devendrafadnaviसांना जे पत्र वाझेंनी लिहिलं आहे त्यामध्ये जयंत पाटील यांचं देखील नाव आहे असं देखील वाझेंनी म्हटलेलं आहे.
आता त्यांनी काय पत्र लिहिलं हे मला नक्की माहीत नाही, पण आता त्याच्यामध्ये नाव असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. ते इथं बसून बघितलं पाहिजे की कोणी कोणी काय काय कारनामे केले त्यावेळेला, कोणी कोणी किती पैशाच्या मागण्या केल्या, किती खंडण्या मागितल्या. आणि मला असं वाटतं की या संदर्भामध्ये फक्त स्वतःला कसं वाचवता येईल, स्वतःवरचे आरोप आता सिद्ध होताना बघताना आता यांना यातना होत आहेत आणि म्हणून फक्त देवेंद्रजींवर बेछूट आरोप करायचे, वाटेल तसं बोलायचं, तथ्यहीन बोलायचं. अनिल देशमुख तुम्ही म्हणताय ना पेनड्राईव्ह माझ्याकडे, दाखवा ना तुम्ही पेनड्राईव्ह, दाखवा तुम्ही पेनड्राईव्ह तुमच्याकडे काय. तर आमच्याकडचा पेनड्राईव्ह तर आम्ही विधानसभेमध्ये दाखवला, अजूनही त्यातलं तुम्हाला सगळं बोलणं काय आपलं ते दाखवतो. पण खोटे आरोप, मुद्दाम बिनबुडाचे आरोप करण्याचं काम देवेंद्रजीवर चाललेलं आहे. पण याच्यामध्ये तर तुम्हीच फसलेला आहात, तुम्हीच अडकलेला आहात.
वाजेंच्या पत्राचा आधार घेऊन वाजेंनी जे काही पत्र लिहिलंय, पुन्हा अनिल देशमुखांची चौकशी करण्यासाठी त्यांच्यावर अटक करणे किंवा इतर कारवाई करण्यासाठी सरकारची तयारी असेल.
भाऊ, देशमुख
मला वाटतं संबंधित यंत्रणा त्या संदर्भामध्ये आता तपास करते.
CBIची चौकशी चालू आहे. आमच्या त्या पेनड्राईव्हच्या संदर्भामध्ये, माझ्यावर खोटी केस करण्याच्या संदर्भामध्ये, देवेंद्रजींना अडकवायच्या संदर्भामध्ये CBI चौकशी करते. आणि आम्ही नुसतं चौकशी नाही, आम्ही पेनड्राईव्हमध्ये काय आहे, तुम्ही काय बोलतात ते समोर आहे, त्याचं व्हिडिओ शूटिंग त्याच्यामध्ये आहे. आम्ही असे बिनबुडाचे आरोप करत नाही, काहीतरी दाखवतो नाही बघा आमच्याकडे काय, आम्ही ते दाखवलेलंच आहे तुम्हाला सगळं समोर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सखोल चौकशी झालीच पाहिजे.
devendrafadnaviसांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना girishmahajanंना अटकवायचं होतं असं यापूर्वी देखील तुम्ही म्हणाला होता. नेमकं या सगळ्या प्रकरणाची लिंक कशी होती तुमच्यापर्यंतची?
मी नाही म्हटलं असं, स्पेशल PP Pravin Chavan तेच त्याच्यामध्ये बोलतायत, पोलीस अधिकाऱ्यांना ते घेऊन बसलेले आहेत की यांना कसं अडवायचं. आणि मला वरतून आदेश आहेत, मला वरतून आदेश आहे सरकारचे की girishmahajanला अडकवा, याला मोकाट टाकून द्या, हा 2 वर्ष आत गेला की मग devendrafadnavis हँडिकॅप होतील, मग भाजप संपेल, दोघी संपले की. हे त्यांचं स्टेटमेंट वारंवार आहे, एक वेळा आणि 10 वेळा आहे त्या पेनड्राईव्हमध्ये आलेलं, त्यांच्या बोलण्यामध्ये आहे. आणि त्याची बिलकुल आपण TV बघतो तसं चित्रण आहे त्याच्यामध्ये पेनड्राईव्हमध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं हे षडयंत्र होतं, हे यावरून सिद्ध झालेलं आहे.
पण त्याच्यामध्ये जे तत्कालीन पोलीस आयुक्त होते त्यांना मोकळं सोडण्यात आलं असं संजय राऊत म्हणतायत आणि निवडणुका आगामी जिंकण्यासाठी भाजप गुंडांचा वापर करतीये असा देखील आरोप त्यांनी केला.
गिरीश भाऊ ठाकरे.
आता बघा, संजय राऊतच्या जिभेला काही म्हणजे हाडच नाही आहे, ते सकाळपासून वाटेल ते बोलतात, बेछूट आरोप करतात, अगदी असंसदीय भाषा वापरतायत. त्यांच्याबद्दल आता लोक त्यांना कोणी सिरियसही घेत नाही. ते सकाळ झाली की त्यांना काही नाही बोलायचं असतं, भडक बोलायचं असतं की जेणेकरून काहीतरी त्यांचं टीव्हीमध्ये राहतील, काहीतरी TRP वाढेल, आणि म्हणून आता लोक मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत. आता तुम्ही काही सांगाल तर समोरचे अधिकारी सांगतायत ना, तुम्ही सत्तेत असताना त्यांनी तेच सांगितलं, नसतानाही तेच सांगतायत. परमवीर सिंग त्यावेळेचे CP होते, त्यांनी एकदा उघड सांगितलेलं होतं, वाजेंनी पण तेच सांगितलं होतं, यांच्याबद्दल सांगितलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की राऊतांच्या म्हणण्यात तर कुठलंही तथ्य नसतं, ते न ऐकलेलंच बरं. पण आता सगळे साक्ष पुरावे समोर येत आहेत, सगळे अधिकारी सांगतायत, आणि आता सांगत नाहीये तर ते म्हणतात आम्ही पूर्वी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी दाखवतायत. त्यामुळं लोकांच्या लक्षात येतं की त्याच्यावर सत्यता काय म्हणून.
भाऊ, याचा चांदीवाल समितीचा अहवाल यावर करणार होता, ते काय झालं?
देशमुखांच्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी भाजपकडे काही मुद्दे नाहीयेत म्हणून त्यांनी जेलमधला प्रवक्ता बाहेर काढलेला आहे असं संजय राऊत म्हणतायत.
आता मला कळतच नाही काय, आता तो त्यातला I witness आहे ना सगळा, म्हणजे सगळा प्रमुख त्यातला कोण माणूस आहे की ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर, ते वाजेंनीच केलेले आहेत. आम्ही कशाला प्रवक्त्याची गरज आहे आम्हाला, आमच्याजवळ तर पेन ड्राईव्हच आहे ना आमच्याकडे. तुम्हीच काय बोलतात, तुमचे अधिकारी काय बोलतायत, कसं षडयंत्र करतायत, तुमचे अधिकारी मुंडे आहेत ते सांगतायत की मला किती अनिल देशमुखांचा फोन आला, 10 वेळा अनिल देशमुखांनी फोन केला असेल त्यांना, मला माहीत आहे. प्रवीण मुंडे त्यावेळेला मला सांगायचे की भाऊ एवढा जुना गुन्हा काही नसताना मी दाखल करू का, आणि गुन्हा घडला पुण्याला आणि 3 वर्ष 12 दिवसांनी निंबोऱ्याला 650 किलोमीटर लांब मुक्ताईनगरच्या तालुक्यामध्ये एका PSIला एका छोट्या पोलीस चौकीमध्ये तो दाखल करून घ्या, ते नाही म्हणत होते, परंतु तरीसुद्धा तो करून घे, नाही तर तुला पाहून घेईल, तुला सस्पेंड करेल, तुला बदली करतो. म्हणजे इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये अनिल देशमुख त्यांना वारंवार बोलत होते. त्यावेळेचे तत्कालीन SP त्यांनी मला वारंवार सांगितलं की बाबा मी काय करू, इतका खोटा गुन्हा तुमच्यावर दाखल करायला होता. मी सांगितलं पुण्याला घटना घडली आहे, पुण्याला तर गुन्हा दाखल करा. पण देशमुख ऐकायला तयार नव्हते. मी त्यांना भेटलो तर ते मला सांगत होते माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, खूप मोठा दबाव आहे. आता देशमुखांवर कोणता दबाव होता हे त्यांना जाऊन विचारा.
भाऊ नाही, त्याच्यात चांदीवाल समितीचा अहवाल या देशमुख प्रकरणाविषयी चौकशीसाठी करण्यात आला होता.
गिरीश भाऊ, सचिन अय्यर म्हणताय ठाकरे गटाचे की
त्याचा अहवाल तयार आहे, सगळं आहे, तो मांडला जात नाही, समोर येत नाहीये, पटलात पण मांडला गेला नाही.
नाही, मला त्या संदर्भामध्ये का त्याला उशीर होतोय का नाही आहे, तो आलाय की नाही या संदर्भामध्ये मला माहिती नाही, पण निश्चित तसा काही अहवाल असेल तर तो मांडला गेला पाहिजे. मी देवेंद्रजींना त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल.
अनिल देशमुखांनीच काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात आरोप केला होता की तो अहवाल येऊ दिला जात नाही, कारण त्यामध्ये मी निर्दोष आहे म्हणून तो अहवाल येऊ दिला जात नाहीये.
<laughs> आता कोणत्या कोणत्या अहवालामध्ये ते निर्दोष आहेत मला सांगा ना. आता CBIची इन्क्वायरी झालेली चालू आहे, त्याच्यामध्ये सगळे अधिकारी त्यांचं नाव सांगतायत, पूर्वी पेनड्राईव्हमध्ये त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे. मला असं वाटतं त्यांची इच्छा असेल, मला तर कल्पना नाही या अहवालाबद्दलची वस्तुस्थिती सद्यस्थिती काय म्हणून, पण निश्चित देवेंद्रजींना मी त्या संदर्भामध्ये विनंती करेल, मुख्यमंत्री महोदयांनाही करेल.
एक आरोपी अशी मुलाखत देऊ शकतं का, असं ठाकरे गटाच्या सचिन अय्यर यांनी म्हटलेलं आहे. एक आरोपी अशी मुलाखत देऊ शकतो का, असं सचिन अय्यर यांनी प्रश्न उपस्थित केला गृहमंत्र्यांना इशारा साधला.
अनेक लोक आहेत जेलमधून कुठे बाहेर येताना, कोर्टात येताना तुम्हीच त्यांना धरतात बोला म्हणून. 100 उदाहरणं दाखवेल मी असे की आरोपी जेलमधून कोर्टामध्ये आले ते बोलतायत, तुम्ही गाडीमध्ये जाऊन त्या जाळीतून बाहेरून तुम्हीच त्यांना आपलं बोंब लावून त्याच्याशी बोलतात. हे काय आजचं आहे का? अनेक वेळेला आपण शेकडो शेकडो उदाहरणं देईल मी की यावेळेला लोक बोलतायत. हेच आरोपी बघा ना, जे सगळे जेलमध्ये होते या 2-3 वर्षामध्ये, ते सुद्धा बोलायचे ना, हे सुद्धा बोलायचे. जेलच्या बाहेर आले की हात हलवून जसं की एकदम स्वातंत्र्य सैनिकासारखं, एकदम कारगिल निवडून आल्यासारखं, मी किती तीर मारून आलेलो आहे, मी किती देशासाठी लढतोय, असं करून आपण बघितलं ना अनेक लोक. अजूनही तुम्ही रोज चित्रकट दाखवता त्यांचं. त्यामुळे मला असं वाटतं की हे बोलले तर ते चुकीचं आहे, तुम्ही बोलले, तुम्ही रिॲक्शन दिली तर ती बरोबर आहे, तर बरोबर नाही. संजय राऊत किती वेळा बोललेत? संजय राऊत बोलायचे ना बाहेर आले की, किती आविर्भावात ते बोलायचे. नवाब मलिक, त्याचं चित्रण बघा आपण कसं होतं. म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः काय केलं ते बघा.
भाऊ, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजचा आपला बैठकीचा संपूर्ण कार्यक्रम आहे, नेमका काय आढावा घेतला जाणार आहे आणि काही स्ट्रेट फॉरवर्ड डिसिजन भाजपच्या वतीनं घेतले जाणार आहेत का आगामी काळात?
भाजप आपल्याला कल्पना आहे, आमची केडरबेस पार्टी आहे, आम्ही संघटनात्मक काम सतत सुरू असतं आणि त्याच पद्धतीने ही आजची बैठक आहे. आपण राज्यभरामध्ये विधानसभेच्या दृष्टीने आम्ही तयारीला लागलेलो आहोत आणि सगळ्या ठिकाणी आज जसं जळगावला राम शिंदे आहेत, नाशिकला मी आहे, सगळेच आमचे जे प्रमुख 20 लोकांची टीम आहे ती पार्टीने त्या सिलेक्ट केलेली आहे, ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन बैठका करते. हे संघटनात्मक काम आहे आमचं.
हो, अनेक स्टँडिंग जागा ज्या आहे, स्टँडिंग भाजपकडे ज्या जागा आहेत त्या जागांवर देखील 20-20, 25-25 इच्छुक उमेदवार जे आहेत ते पक्षामध्येच तयार झालेले आहेत.
भाऊ, मराठा
कसं आव्हान असणार आहे पक्षासमोर?
हे प्रत्येक वेळी असतं. निवडणुका आल्या म्हणजे प्रत्येकाला वाटतं, कार्यकर्ते इतके वर्ष झाले काम करतायत, मेहनत करतायत, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की बाबा मी आमदार झालो पाहिजे, मला तिकीट मिळालं पाहिजे. हे काही आजच आहे अशातला भाग नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की शेवटी पक्ष जे ठरवेल, नेतृत्व जो निर्णय देईल तो सर्वांना या ठिकाणी मान्य राहतो. अपवादात्मक एक परिस्थिती 1 2 3 ठिकाणी काहीतरी असं मला वाटतं, मग लोक काही त्यावेळेला सगळ्याच पक्षांमध्ये मग कोणी इकडे तिकडे जातं, बंडखोरी करतं, हे चालणे प्रक्रियाच आहे.
यावेळेस महायुतीचंच आव्हान तुमच्या समोर आहे. तिघही पक्षांना एकाच ठिकाणी एक एक जागा द्यायची, बाकी इतर पक्षांमध्ये सुद्धा इच्छुक आहेत, ते आपण कसं आता हे करणार यावेळेस?
नाही सॉरी, मी समजलं नाही काय.
महायुती यावेळेस तुम्ही विधानसभेमध्ये फेस करणार आहात तर भाजपत तर इच्छुक खूप आहेत, पण महायुतीची तुमची जी मंडळी आहे बाकीची ती राष्ट्रवादीला अजित पवार गटाने 9 जागांची मागणी केलेली आहे, तर पुढे कसं आपण हे आव्हान करणार? म्हणजे त्यांनी नाशिक जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात.
9 जागा कशात मागितल्या? नाशिक जिल्ह्यामधल्या. नाही, मला वाटतंय बघा, आता सध्या तर निवडणुकीची सुरुवात झालेली आहे. अजून प्रथम दर्शनी काय बोलणीसुद्धा सगळी आमची तिन्ही नेत्यांमध्ये सुरू आहे. देवेंद्रजी आहेत, आमचे बावनकुळे साहेब आहेत, एकनाथजी आहेत, अजितदादा आहेत, हे बोलतात नाही एकमेकांशी. मला वाटतं आता तर सगळेच मागणी करतील, आम्ही मागणी करू, ते मागणी करतील, पण वस्तुस्थिती काय आहे, निवडून येणाऱ्या जागा काय आहे, त्याचे निकष काय आहे, हे बघितल्यावर आणि सर्वे करून सुद्धा त्या जागेचा निर्णय घेतला जाईल आणि कुठल्या पक्षाला किती जागा संख्याबळावर पण त्याच्या ठिकाणी आहे पूर्वीच्या. मला वाटतं त्या संदर्भामध्ये अतिशय व्यवस्थित असा निर्णय होईल. आम्ही तिघांनी मिळून सोबतच लढवायचं आहे, लढणार आहोत, या बाबतीत तर पक्षश्रेष्ठींनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता थोड्याफार ओढाताडी चालतील, आम्हाला इतक्या जागा देतील, पण मला असं वाटतं की शेवटी पक्षश्रेष्ठी दिल्लीला जे आमचे आहेत त्याच्यावर शिक्कामोर्तब करतील आणि आम्ही अतिशय जोरात पुन्हा या ठिकाणी लढू आणि सरकार असल्यापेक्षा जास्त मताधिक्याने जास्त आमदार आमचे यावेळेला निवडून येतील.
अजित पवार काल नाशिकला होते.
गिरीश भाऊ, अजित पवार म्हटलेले आहेत की प्राथमिक चर्चा आमची झालेली आहे आणि यामध्ये जर विद्यमान आमदारपेक्षा दुसऱ्या पक्षातील एखादा वजनदार नेता असेल तर ती अदलाबदल करण्याची तयारी सर्वच पक्षांनी दाखवावी असं अजितदादांनी म्हटलेलं आहे.
अजित पवार काल नाशिकला.
चांगलं आहे ना, मग काय ते म्हणतात, जरा ते बैठकीमध्ये होते, ते जर म्हणतात की आम्ही तयारी दाखवलेली आहे तर चांगलं आहे. शेवटी आमचं शेवटी ध्येय हेच आहे की जास्तीत जास्त आमदार आमचे निवडून आले पाहिजे, जास्तीत जास्त सदस्य आमचे निवडून आले पाहिजे. त्यासाठी एखाद दुसऱ्या जागेची अदलाबदल ते म्हणतात तसं त्याचं ठरलं असेल तर त्याचं काही वावगं मला असं वाटत नाही, होईल.
भाऊ, पण मराठा
यामुळे विद्यमान आमदार नाराज होऊ शकतात यामुळे.
तर बघा, शेवटी निवडून येणं हा एक निकष आहे, निवडून येणं हा एक निकष आहे. त्यामुळे तिथलीच परिस्थिती काय, तिथली स्थिती काय, यावर सगळे ते अवलंबून राहील. आणि आमचे तिन्ही नेते आहेत शेवटी ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि शेवटी शिक्कामोर्तब जो आहे सगळा हा वरती दिल्लीला होईल.
भाऊ.